स्टेप आणि याच्यामध्ये मानेखाली थोडीशी उशी, दोन्ही हात सरळ. आणि महत्त्वाचा भाग, मऊ गादीवर झोपायचं नाही, कडक पृष्ठभाग पाहिजे, म्हणजे मऊसर, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. डाव्या कुशीवरून झोपा, उशी घेऊ नका. काय झालं पहा, इथून हा वक्र कसा झाला, आला का? मान खाली गेली का इथं? हा, हे डोक्याखाली हात घेऊन झोपा. हे बघा, अशी सवय लोकांना. हा फ्रोजन शोल्डर दाबला जातो, मणका वरून खाली दाबला जातो. त्यानंतर आता ही उशी घेतली, तुम्हाला रिलॅक्स वाटते का बघा? का अजून खाली लोक खाली वाटतंय? थोडंसं खाली वाटतंय का? हात काढा, हा हात काढा, बघा थोडंसं अजून खाली वाटतंय, अजून उचलावर. आता रिलॅक्स वाटते का? म्हणजे हे अंतर आहे, मान तुमची व्यवस्थित झाली, उंच पण होता कामा नये, खाली बी जाता कामा नये. रिलॅक्स वाटते का आता? का उचलल्यासारखी वाटते मान? हां हां, सोडा बघू, उचला. आता बघा, रिलॅक्स वाटते का? हां, उचला वर. आता खूप उंच वाटतंय, खूप उंची झाली. तर हे जे अंतर आहे, मला सांगायचं काय, हे जे अंतर आहे तुमचं, हे मेंटेन झालं पाहिजे बरोबर खांद्याचं, हे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मुद्दा लक्षात आला का? झोपताना पाय थोडेसे फोल्ड करा. या पद्धतीने तुमचा सांगायचा उद्देश काय, की ही जी लाईन आहे ती सरळ झाली पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आता अजून बघा, उचलावर झालं का वर? असं पण नको, उंच उशी घ्यायची प्रत्येकाला सवय आहे, हे टाळलं पाहिजे.
न बेंड
हे मोठं दुखणं आहे ह्याच्या मागचं, फ्रोजन शोल्डर सर्वायकलचं, एल फोर एल फायचं. हा उंच घेतल्यामुळे इथून हा ताण घेऊन या इथे तुमचं एल फोर एल फायवर ताण येतो. आणि हे एक वर्ष नव्हे, किती वर्ष? वीस वीस वर्ष. बघा बरं जरा चेक करा, वीस वर्ष होऊन गेली का नाही? तीस उशी आहे, उशी बदलायला किती खर्च येईल?
कठीण.
दोनशे ते अडीचशे रुपये खर्च येईल. आणि कडक पाहिजे, बरोबर मेंटेन झालं पाहिजे. झोपताना सरळ झोपा, अर्धा वेळ रात्रीचं डाव्या कुशीवर, अर्धा वेळ उजव्या कुशीवर, हे सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. ठीक आहे, तर तुमचा लक्षात आला? उठून बसा. ठीक आहे, चालेल. ठीक आहे, thank you.
हा जो भाग डोक्याचा चिटकलेला आहे ना, तो थोडा दाबा आणि छाती एक एक ते दीड इंच वर उचला. हां, श्वास रोखू नका, नॉर्मल ठेवायचं. हां, कुठं ताण येतं? मानेवर ताण येतं का? बरोबर. हां, माने. हां, ही पहिली पहिली स्टेज आहे व्यायामाची. काय, हनवटी अशी वर उचलून दाबायची नाही, खाली दाबायची. दाबा डोकं खाली, थोडंसं अजून थोडं किंचित वर उचलून, थोडंसं अजून. हां हां, छातीचा भाग वर उचलायचा, इथून बॉडी सरळ पाहिजे, स्ट्रेट पाहिजे. ठीक आहे. दुसरं सोडा, रिलॅक्स. आता हा जो गॅप दिसतोय ना तुम्हाला, हा गॅप, हां, हे काय करायचं, दाबून धरा खाली. म्हणजे हां, करेक्ट. हां, आता लक्षात आलं का? बघितलं का? सोडा बघू, रिलॅक्स सोडा. हां, दाबून धरा दोन्ही खांदे. छातीवर उचलाय नाही, खांदे मागे गेले पाहिजे जमिनीला. दाबा खाली.
शोल्डर दाबा, शोल्डर.
हां हां, आता दाबले, करेक्ट. थोडीशी दाब. आणि हे फ्रोजन शोल्डरसाठी उपयुक्त आहे. आणि तिसरा व्यायाम, वर उचला, सोडा, रिलॅक्स करा. आता सीटचा भाग वर उचला थोडासा किंचित आणि पोट आत दाबा खाली, खाली दाबा. हां, हा भाग थोडासा वक्र झाला पाहिजे. हे तीन महत्त्वाचे आहेत व्यायाम. ठेवा खाली. हां, सीटचा भाग वर उचला, अगदी थोडासा उचलला. आता पोट खाली दाबा. हां, या पद्धतीने हा भाग थोडासा असा वक्र झाला पाहिजे. लूज सोडा खाली, खाली लूज सोडा. हा, वर उचला आणि पोट खाली दाबा,
दाबा म्हणजे ओढायचं का?
खाली दाबा धरायचं. हां, थोडासा हा भाग थोडासा वक्र झाला. या पद्धतीने तिन्ही व्यायाम आहे. ठीक आहे, चला सगळ्यांचे आपण व्यायाम करून घेऊ. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. दोन्ही जवळ आली पाहिजेत, गुडघे दोन्ही जवळ आले पाहिजेत. हां, आता दुसऱ्या हाताने दाबा खाली, मान विरुद्ध साईडला. करेक्ट. हां, मान विरुद्ध साईडला फिरवायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. झाल्यानंतर काय करायचं, या हाताने पाय वर उचला आणि या हाताने तिकडं दाबा. हां हां, दाबा तिकडं. हां, आणि ह्याने इकडं जोर लावायचा. इथं इथला हिप जॉईंट मोकळा झाला पाहिजे. लक्षात आलं का? हिप जॉईंट हां, या हाताने दाबायचं. हां, बस. आणि या हाताने पाय, बाकीचा हात दुसरा हात खाली ठेवा. हां, उचला, पाय वर उचला आणि या हाताने तिकडं मांडी दाबायची. बरोबर, करेक्ट. हां, थोडा काही त्रास काही नाही प्रॉब्लेम. हां, तिकडं दाबा आणि त्या हाताने इकडे बस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. रिलॅक्स. दुसऱ्या साईडने करा.
हे सगळं आपण यूट्यूबवर टाकलेलं आहे. आता आपण प्रात्यक्षिक करत आहोत. उचला पाय. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. पुढचा पाय. दोन पाय सरळ स्ट्रेट. एक पाय वर उचला, इथं पकडा, पकडा. आता हा गुडघा ताट ठेवायचा. आता इथपर्यंत आपण पकडलेला आहे. आता काय पहिला फोल्ड काय की खाली आणि दुसरा फोल्ड अजून अंगठे, हां पाचवी बोटं तुमच्याकडे ताणून धरा. आता कसा होईल सोडा. पहिला फोल्ड इथं, दुसरा हा तिसरा, असे ताणून धरायचं आहे, असं असं ओढून धरा. हां चला उचला वर. हां पहिला बोट्यात ना, दुसरा पाचवी बोटं तुमच्याकडे ताणून धरा, धरा ताणून ओढा. करेक्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. दुसरा पाय बोटं ओढून धरायची तुमच्याकडे, सायटिका. उचला, मला जाणवेल कुठं कुठं ताणायचा येतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. आता हे करताना हा पाय सरळ आहे बघा तुमचा, गुडघ्यात वर उचलला नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि इथं पकडून हा पाय जेवढा तुम्हाला दाबता येईल खाली पोटाला तेवढा दाबण्याचा प्रयत्न करायचा. टेन काउंट्स करून. ठीक आहे, चला घ्या, एकदा डावा एकदा उजवा. घ्या दाबा. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. नुसते हात नाही लावायचे. ही ॲक्शन अतिशय महत्त्वाची आहे. सहज उचलून दोन्ही पाय आपल्या ह्याच्यावर ठेवायचे. ठीक आहे, चला घ्या दोन्ही पाय. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. पोटाला.
हात आहे ते प्लेन असे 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 सरळ दोन्ही पाय सरळ ठेवायचे आणि टाचा जुळलेल्या ठेवायच्या. त्यानंतर आपल्याला किती शक्य आहे एवढंच हा भाग वर उचलायचा. बघा एवढं हा भाग आहे ना फ्रोजन शोल्डर, हा आपल्याला असा खाली पाहिजे. ठीक आहे, या पद्धतीने एवढंच अगदी सोपं आहे. ठीक आहे, ठेवा खाली. चला सगळ्यांनी पोटावर बसून घ्या. पाठीमागे हात पालथे ठेवा. ठेवले तुमच्या लक्षात येईल व्यायाम करताना पोटा बरोबर प्रेस येतं. योगासन नाही, प्रेशर व्यायाम आहे त्याच्यासाठी. उचला पायावर, हे हनुवटी छातीवर उचला. स्टार्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. रिलॅक्स. आता ज्यांना दुखणं आहे त्यांचं वर उचललं जात नाही, त्यांना त्रास होतो, पण तुम्हाला किती शक्य आहे तिथपर्यंत. हां, तुम्हाला सरळ होता येते का? नाही नाही. हा भाग उचलता कामा नये, मग फोल्ड करा. हां, एवढं हा भाग उचलता कामा नये, थोडं फोल्ड इथं आलं तरी चालेल. हां ठीक आहे. हां उचला सगळ्यांनी घ्या.
बरोबर आहे.
हां करेक्ट.
तिथं पाहिजे ना.
हां उचला. उचलला की त्याच्या आधी थांबायचं. स्टार्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. रिलॅक्स. कमी उचलला तरी चालेल. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. पोझिशन बघा, दोन्ही हात सरळ आहे, हे सरळ आहे, दोन्ही पाय पण सरळ आहे. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, समोर बघा थोडंसं. हां, आता डावा हात सरळ करायचा, उजवा पाय लांब करायचा. सुपरमॅन पोज. डावा हात सरळ सरळ,
अशी हे बघ.
उलट झालं.
क्रॉस क्रॉस.
हां करेक्ट. हां या पद्धतीने पोझिशन पाहिजे. एक दोन असे टेन काउंट करायचे. चला सगळ्यांनी ॲट ए टाइम घ्या पोझिशन.
दोन्ही हात पुढे करा.
हां घेतले. हां थांबा, सगळ्यांनी ॲट ए टाइम करा. हां उचला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. रिलॅक्स. पाच सहा सात आठ नऊ आणि दहा. रिलॅक्स. दोन्ही टाचा बाहेर पाहिजे. आपला सीटचा भाग इथं टेकलेला पाहिजे. आपल्याला सीटचा भाग वर उचलायचा नाही. हा ठीक आहे. दोन्ही हात वर घ्या, पाहून घ्या आधी. असं सांगायचं करायचं. हां जुळवा. हां करेक्ट. आणि सावकाश इथून वाकायचं. हां श्वास सोडत सोडत पुढे वाका.
बरोबर आले.
आले बरोबर आहे, करेक्ट. हां सावकाश हळूहळू श्वास सोडत सोडत पुढे वाका.
कंबर नाही
हां, जेवढं शक्य आहे तितकं.
टेकले.
हां, बस, ठीक आहे, एवढं आहे.
आणि मग जेवढं
आता याच्यात कपाट टेकलं तर उत्तम, पण जेवढं तुम्हाला येतं एवढं महत्त्वाचं आहे. हा भाग वर उचलायचा नाही, बऱ्याच वेळा सीटचा भाग आपण वर उचलतो. चला सगळेजण रेडी, उचला वर हात उचला, स्ट्रेच करा, दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सोडून पुढे वाका. करेक्ट, बरोबर वाकला तरी चालेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. थोडं जवळ घ्या. याच्यामध्ये ही पोझिशन लक्षात आली सगळ्यांच्या, फार महत्त्वाचं आहे. हा जो अँगल आहे हा आपला ताट राहायला पाहिजे, हा फोल्ड करायचा नाही. आणि पुढं पुढं घ्यायचं आणि कपाळाच्या जमिनीत टेकायचं. हा भाग असाच ठेवायचा. घ्या पुढं पुढं, घ्या पुढं पुढं घ्या. हा पग खाली जाऊ द्या, जाऊ द्या खाली, जाऊ द्या खाली, पुढचं पुढचं जाऊ द्या खाली. हां हां हां, करेक्ट करेक्ट. हां, तुम्हाला शक्य आहे तिथपर्यंत जाऊन टेका. करेक्ट. हा भाग कसा आहे, उभा आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. वरून खाली असं आपल्याला हे आलं पाहिजे. चला घ्या पोझिशन सगळ्यांनी. घेतली पोझिशन, घ्या पुढे पुढे हळूहळू हात. व्हेरी गुड, सुंदर. तुम्हाला शक्य आहे तिथपर्यंत जाऊ थांबा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. व्हेरी गुड. पोझिशन लक्षात आली सगळ्यांच्या? मागे ते दोन्ही हात गुंफण करा आणि फक्त मागून दाबून धरा. मान सरळ. हे यांनी इकडं पुढं प्रेस करायचं आणि डोकं मागं ढकलायचं, बरोबर इथं ताण आहे. चला करा सगळ्यांनी टाइम. एक, डोळे बंद ठेवा. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. सोड. ताण जाणवतंय? दोन्ही हात साईडला ठेवा. हे जे खांदे आहेत, नजर समोर ठेवा. हे खांदे वर उचलून कानाकडे घ्यायचे. उचला, उचला वर, घ्या वर, वरच्या साईडला. हा, या पद्धतीने आपल्याला टेन काउंट थांबायचं. चला सगळ्यांनी रेडी. सोपे व्यायाम आहे. उचला. एक, दोन, तीन, डोळे बंद ठेवा. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. आता याच्यामध्ये पोझिशन जोडण्यासाठी हा असं बरोबर. हा हे मागं टाकलं, हे असं, हे पहा, इथं पहा, असं ओढून धरायचं मागं. हां, चेस्टचा भाग थोडा आला पाहिजे. करेक्ट. हां, हा भाग मागं ओढला गेला पाहिजे. ठीक आहे. चला सगळ्यांनी स्टार्ट करायचं आहे. बघा, ओढा पाठीमागं, डोळे बंद ठेवा आणि त्याचा अनुभव घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. रिलॅक्स. व्हेरी गुड. त्याच्यासाठी काय करायचं, दोन्ही हात वर घ्या, आणि ताडासन करा. वर उचला आणि खाली ठेवा, उचला ठेवा खाली. हे कसं करायचं पहा, हे वर घेतलं ना या पद्धतीने स्ट्रेचिंग करा. सगळ्यांनी उठून उभा राहा. सगळ्यांनी ॲट ए टाइम करा. स्टार्ट करा आपापले चेंज करा, हळूहळू करा, सावकाश करा, हात वरच ठेवा. रिलॅक्स. आलं लक्षात का? दोन्ही पायामध्ये अंतर ठेवा, जास्त थोडं कमी. दोन्ही हाताची गुंफण करा, पाठीमागं पाठीमागं करा. आता काय करायचं, उलटे पुन्हा असे ताण आहे, ताणल्याबरोबर हे दोन्ही खांदे मागं ओढले गेले पाहिजे, चेस्ट वर उचलली पाहिजे. उचला, ताना पाठीमागं हात कसं आहे पहा, हे हात इथं पकडले, दोन्ही पायामध्ये अंतर, हे उलटे केले, हे मागं प्रेस केले, चेस्ट वर मान पाठीमागं, या पद्धतीने. चला सगळ्यांनी या पाठीमागं हात, पाठीमागं ताणा, चेस्ट वर घ्या, मान मागं लूज सोडून द्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. बसून घ्या. व्यायामाने आपल्याला रिलीफ मिळणार. हे आपल्याला जे दिलेलं आहे सर्वसाधारण हे व्यायाम करायला आपल्याला एक दहा ते पंधरा मिनटं जातात. सकाळी दहा मिनटं अनुशापोटीची ही गोळी घ्यायची, दुपारी जेवणापूर्वीची अनुशापोटीची ही गोळी घ्यायची आणि संध्याकाळी झोपण्यापूर्वी अनुशापोटी म्हणजे पोट रिकामं असतं. तीन वेळाच्या ह्या गोळ्या साधारण पंधरा पंधरा मिनटं जातील. तुम्हाला सर्वसाधारण सात ते आठ दिवसामध्ये याचा फरक जाणवायला लागेल. आता एक शेवटची गोष्ट पहा, आपल्याला डॉक्टर वगैरे आहे, असं कोणत्या डॉक्टरनी सांगितलेलं आहे की तुमच्या फ्रोजन शोल्डरचं, सर्वायकलचं, L four, L five, sciatica, गुडघेदुखी हे सगळे जे दुखणं आहे, असं कोणत्या डॉक्टरनी सांगितलं का तुम्हाला की त्याच्यात जंतू शिरलेत म्हणून आपल्याला ही व्याधी झाली, असं ऐकले का कधी? किंवा व्हायरस झाला नाही? मग कशामुळे झालेलं आहे की आपल्या बसण्याची, झोपण्याची, उठण्याची चुकीच्या पद्धतीमुळे हे व्यायाम आपल्याला दुखणी झालेली आहे. काल परवा एका ठिकाणी गेलो होतो तर बॉडी इम्बॅलन्स होती त्याच्यामध्ये, तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. पहा हे जे सरळ आहेत दोन्ही खांदे, तुम्ही डाव्या कुशीवर वीस वर्ष झालं झोपताय तर असं होतं, हे अवघडलेलं जातं. ह्याचा इफेक्ट इतर किचन ओट्यावर आपण उभं राहिलो तर असं उभं राहत नाही बॅलन्सिंगमध्ये, असं होतच ना. मग हा भाग किती वर्ष दर दोन तास तुम्ही व्यायाम देताय का किचन ओट्यावर उभं राहून? तर आपल्याला हे जे व्याधी आहे ते सांगण्याचा उद्देश की आपल्या चुकीच्या पद्धतीमुळे आपल्याला हे व्याधी झाले, अन्यथा काही कारण नाही. लक्षात आलं? मुद्दा लक्षात आलं सगळ्यांच्या? अजून काय अडचण आहे?
एक मी अनुभव जरा काय
हा सांगा सांगा या
ऐकल्यामुळे सांगतो दुसरं काही.
घ्या सर.
सरांनी जे आता सगळे व्यायाम आपल्याकडे करून घेतलेले आहेत, मला वाटतं या सगळ्या ग्रुपमध्ये बऱ्यापैकी वय असलेलं मी असेल, तर हा जो अनुभव जो आहे ते तरुण मंडळी जे आहेत चाळीसच्या दरम्यान पंचेचाळीस दरम्यान ते लवकर जॉईन झाल्यामुळं मला इतका आनंद आहे की त्यांना भविष्यात जे काय होणार आहे आता त्यांनी सांगितलं हे सगळं होतं, हे पंचेचाळीस नंतर सगळं होतं, त्याचं उदाहरण मी समोर आहे. त्यातल्या सगळ्या गोष्टी एकाच वेळेला मला झालेल्या होत्या. मला प्रश्न पडला होता की ॲक्च्युली जायचं कुठे. एक वेळ अशी आली होती की आपल्याला आता कुठेतरी एकांतात जावं लागेल, इतक्या शरीरात वेदना होत्या. एक एक्झाम्पल म्हणून तुमच्यासमोर मी इंट्रोड्यूस करतोय की हे शरीर जे आहे माझं, हे असा एकही वेळ नव्हती किंवा असा एकही शरीराचा पार्ट नव्हता की माझा दुखत नव्हता, कंटिन्यूस त्याच्यामध्ये एका पेन्स होते. आणि मला कळत नव्हतं की आपण कुठल्या दवाखान्यात जावं, कुठल्या दवाखाने मी केले, त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने केले, पण दवाखान्याची मला एक प्रकारची भीती आहे. अनुभव माझा काय असेल की बाबा गोळ्या खाल्ल्या की मला त्रास होतो, मला ह्याच्यामुळे त्रास होतो, म्हणून मी सहसा जास्त प्रमाणामध्ये दवाखाना केला नाही, जे करायचं तेवढा केला. परंतु त्याच्यानंतर मी जसं मी योगाला या लागलेलो आहे, लिटरली एक उदाहरण कायम लक्षात ठेवा आणि कायम योगा योगासने करा की फक्त हे असल्या प्रकारचे आजार आपल्याला योगासन करूनच बरे होते. हे मी माझ्या मुलाला सांगितलं, आमच्या मिसेसला सांगितलं की जर पुढलं आयुष्य तुम्हाला सुखमय निरामय घालवायचं असेल तर निश्चित तुम्हाला सकाळचा वेळ यासाठी द्यावा लागेल. आता आम्ही काय पलीकडे पोचलेलो आहे, नदीतून पलीकडे पोचलेलो आहे, हे केलंच पाहिजे असं नाही, पण जर आयुष्य चांगलं घालवायचं असेल, मृत्यू हा तारीख फिक्स आहे, कधी वेळ सांगता येत नाही, परंतु तिथपर्यंत तरी आपलं आयुष्य अतिशय हेल्दी राहावं त्यासाठी योगाला दुसरा पर्याय नाही. तुम्ही औषधं कुठली खा, माझी चॅलेंज आहे की सहसा माणूस लवकर बरा होतो. बाटली जर झाला तर आपण म्हणतो हा मला दवाखान्यात बरं झालं, आपल्याला डॉक्टर किंवा यांच्यावर कोणाला नो ऑब्जेक्शन, शेवटी मेडिकल सायन्स आहे, बरं होतंच. पण योगासारखं आपल्याला अतिशय उत्कृष्ट शरीराला जे टॉनिक आहे त्याची तर जगात नाही नाही. तर मी सर्वांच्या समोर शिंदे सरांचा अतिशय आभार मानतो की तुम्ही जे कार्य करताय ना त्या मुलांच्यासाठी, अजून कोण जे येते ते येतील, पण आहे. तुम्हाला त्यांनी बरं का करावं हाही प्रश्न आहे. मी इथे कोर्स कुठला तरी डॉक्टरांनी केला होता, कुठल्या पुसेगाव कुठले तरी आले होते, लिटरली तीन दिवसात ते तीन हजार रुपये घेतले. हेच आता जे सांगितलं तेच घेतले. आज सरांनी फ्री ऑफ कॉस्ट केले आणि आपल्या शरीरात लगेचच त्याचे परिणाम होतात, लगेचच होतात, इतकं ते इफेक्टिव्ह आहे. तर कायम लक्षात ठेवा, तुम्हाला आयुष्यभर काही जर व्हायचं नसेल तर योगा आणि शिंदे सरांना फॉलो करा. धन्यवाद.